नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की जयश्री डॉक्टरांना विनवण्या करत असते की आकाशला एकदा भेटू द्यात. तेव्हा डॉक्टर त्यांचा निर्णय सांगत असतात की हा पेशंट खूप सिरियस आहे, कोमात जायची दाट शक्यता आहे आणि यांच्याबाबतसुद्धा असंच घडलं आहे. जयश्री हेकताच आदळून पडते, सगळेजण तिला सावरतात. तेवढ्यात वसुंधराला शुद्ध येते आणि वसुंधरा आकाशला भेटण्यासाठी येते. जयश्रीची खूप डोकं फिरलेलं असतं, त्यामुळे ती वसुंधराला नको नको ते बोलते आणि तू आकाशला भेटायचं नाहीस हे तिला बजावून सांगते. वसुंधरा खूप गयावया करत असते की मला भेटू द्या, पण जयश्री तिच्या मतावर ठाम असते की तू भेटायचं नाहीस. तेवढ्या शार्दूल ओरडून म्हणतो की अगं बस कर ना बाई, किती करणार आहेस तू, तुला कंटाळा येत नाही का? त्यावर वसुंधरा चिडते आणि शार्दूलचं तोंड बंद करत म्हणते की नालायक माणसा, तू गप्प बस, आमच्या घरातल्या विषयावर बोलू नकोस. जयश्री म्हणते की गप्प तर तू बस, तो लक्की आहे, तो माझा चौथा मुलगा आहे, त्याला काहीही बोलायचं नाही. हे ऐकून वसुंधराला कळतं की यांनी चांगलीच पट्टी पडवलेली आहे, त्यामुळे ती गप्प बसते. जयश्री वसुंधराला तू इथून आत्ताच्या आत्ता निघून जा हे सांगत असतात. रानडे वसुंधराला धीर देत म्हणतात की वसुंधरा तू इथून चल, इथे थांबून काहीच उपयोग नाही आहे, हे त्यांना भेटून देणार नाही आहेत आणि आत्ता योग्य वेळसुद्धा नाही आहे. वसुंधरा कशीबशी शांत होते आणि जायला लागते. जाताना ती लकीकडे खूप रागात बघत असते. ती घरी जाते तेव्हा बनी रडत बसलेला असतो. बनी वसूला बघून खूप खुश होतो, तिला मिठी मारतो. तेव्हा वसू विचारते की काय बनी, ठीक आहेस ना तू? बनी म्हणते की हो मी ठीक आहे, पण आई मला खूप रडायला आलं. तेव्हा वसू म्हणते की काळजी करू नकोस, आता तुझी आई आली आहे ना, तुला काहीसुद्धा होणार नाही असं बनीला सांगत असते. सकाळ होते. सकाळ झाल्यानंतर सगळेजण खूप कंटाळलेले असतात. अखिल सगळ्यांसाठी चहा आणतो. जयश्री नको म्हणते की मला पित्त झालं असेल. सगळ्यांना रात्रभर जागून खूप कसं तरी होत असतं. तेव्हा सगळेजण माधवराव म्हणतात की तुम्ही सगळे घरी जावा, मी इथे थांबतो. जयश्री म्हणते की मी नाही जाणार, मला घरी जाऊन चैन नाही लागणार, मी इथेच थांबते. अखिल वैतागून म्हणतो की नाही नाही तुम्ही सगळे जा, मी इथे थांबतो. पण त्यांना त्यांना डोळ्यानंच खुणवते की तू थांबायचं नाहीस. हे बघितल्यावर भास्कर म्हणतो की असं करा, तुम्ही सगळे जावा, मी आहे इथे, मी घेतो काळजी. तेव्हा आलं की हे सगळं ऐकत असतो. तो मोक्याचा फायदा घेत म्हणतो की ऐका तुम्ही सगळं ऐका, असं करा, तुम्ही सगळ्यांनी घरी जा, छान आराम करा आणि थोड्या वेळाने परत या, मी आहे ना इथे. माधवराव म्हणतात की नाही नाही हे कसं शक्य आहे, घरातलं कोणी नको का इथे? लकीने हे ऐकल्यावर म्हणतो की घरातलं कोणी नको का म्हणजे मी परका आहे का? तेव्हा जयश्री नाही नाही तू परका नाही आहेस असं म्हणून तो कसं तरी कन्व्हिन्स करतो आणि सगळ्यांना घरी पाठवून देतो. सगळेजण घरी जातात. लकी इथे विचार करत बसलेला असतो की असा कुठला आकाशचा नवीन दुश्मन पैदा झालाय की तो डायरेक्ट शूटच करायला निघाला.
लकी नवीन दुश्मनाला शोधण्याचा प्रयत्न करत असतो. त्याला कुठेच काहीच पुरावा सापडत नाही. जसे घरी जातात तनया विशाखाला फोन करून सांगते की सगळे घरी आलेले आहेत. विशाखा दवाखान्यात जाते. दवाखान्यात पाहिल्यानंतर लकी म्हणतो की अहो तुम्ही इथे कसे काय? तेव्हा विशाखा म्हणते की अरे तनयाने मला फोन केला होता की आकाशला गोळी लागली, पण हे कसं झालं काही कळलंच नाही. लकी म्हणतो की हो ना, आकाश तर एवढा मोठा दुश्मन असेल कधी वाटलं नव्हतं. विशाखा लकीलाच दोष देत म्हणते की अरे तू हे सगळं केलंस, कमीत कमी एकदा सांगायचंच तरी. लकी म्हणतो की ओ मी नाही हे सगळं केलं, तुम्ही काय बोलताय? विशाखा म्हणते की तू नाही केलंस मग कोणी केलं? विशाखा स्वतःला अशी दाखवून देत असते की मी काहीच केलेलं नाही. लकी म्हणतो की अहो तेच तर कळत नाहीये. विशाखा त्याला समजावते आणि तिथून निघून जाते. लकीला नवीन दुश्मन कोण आहे हे शोधून घ्यायचं असतं. विशाखाला कळालेलं असतं की आता पोलीस चांगलेच आपल्या मागावर लागलेले आहेत, त्यामुळे ती पण यातून बाहेर पडण्यासाठी चांगलेच प्रयत्न करत असते. इकडे अवनी किचनमध्ये काम करत असते तेव्हा तनया भडकवण्याचं काम करते की वसुंधरांनी हे असं केलं, आता अखिल आपला आणि भास्कर दादाला बिझनेस बघावा लागेल. पण सगळ्याचे महत्त्वाचे निर्णय तर आकाश दादाच घेत होता ना, मग आता बिझनेसचं कसं होणार, घराचं कसं होणार? अवनी म्हणते की नाही नाही, आकाश दादा लवकर बरे होतील ना. तेव्हा तनया त्यांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत असते की सगळा बिझनेस आता या दोघांनीच हँडल करावा, म्हणजे अखिल लीडर होईल. हे ऐकल्यावर अवनी म्हणते की नाही नाही, आकाशदादांशिवाय कसं काय होणार ना. तनया म्हणते की हो ना, मग तेच, आता तुम्ही घरातल्या मुलींचं बघणार, मी तर आहेच मदतीला, पण आता बिझनेसकडे कोण लक्ष देणार? मला तर असं वाटतं ना अखिलने आणि भास्करदादांनीच आता बिझनेसचं पूर्ण हातात घ्यायला हवं. आकाशदादांना सुद्धा थोडे दिवस आराम करायला हवाच ना. जयश्री म्हणते की हो बरोबर आहे तुझं, मी यांच्याशी बोलते. हे बघितल्यानंतर तनया म्हणते की त्यांच्याशी आत्ताच बोलूया ना आपण बाबांशी, नेकी और पूछ पूछ असं म्हणून तिला हॉलमध्ये ओढत नेते. ओढत गेल्यानंतर ती सांगते की आता खूप काही दिवस झालं आपलं बिझनेस बंद आहे, आपलं ऑफिस बंद आहे, त्यामुळे आता तिथे काम चालू के केलं पाहिजे. माधवराव म्हणतात की हो हो, आकाश नाही आहे तोपर्यंत तुम्ही दोघं पूर्ण कामात लक्ष द्या. भास्कर म्हणतो की कामात लक्ष द्यायला सगळ्यात महत्त्वाचे निर्णय पूर्ण आका आकाश घेत होता, तोच सगळं हँडल करत होता, आता कसं होणार काही माहीत. तेव्हा जयश्री म्हणते की अरे तुम्ही दोघंसुद्धा त्याचे सख्खे भाऊ आहात, तुम्ही सुद्धा निर्णय घेऊ शकता. आता इथून पुढे आकाशचे निर्णय तुम्ही दोघांनी मिळून घ्या. तनया अखिलकडे बघून आपण किती बरोबर आहोत हे दाखवून देत असते. भास्करला सुद्धा पटतं की आकाश कधी बरा होईल हे सांगता येत नाही, त्यामुळे ते दोघंसुद्धा आता बिझनेसकडे लक्ष देण्याचं ठरवत ठरवत असतात. तेवढ्यात वसुंधरा बनीला घेऊन तिथे येते. त्यांचं सगळ्यांचं बोलणं चालू असताना अवनीचं लक्ष वसुंधराकडे जाते आणि ती वसुंधराला बघून शॉक होते आणि तिचं नाव घेते की वसुंधरा तू इथे. वसुंधरा बनीला घेऊन घरात येते आणि त्याला सांगते की बॅग भर, थोड्या वेळेत गाडी येईल असं म्हणून ती बनीला आपल्या रूममध्ये पाठवून देते.
जयश्री म्हणते की तुझी हिंमत कशी झाली गं इथे यायची, तुला सांगितलं होतं ना परत इथे यायचं नाही. तेव्हा वसू म्हणते की माफ करा आई, माझ्या मनात तुमच्याबद्दल खूप आदर आहे, खूप आदर आहे, पण माझं हे कर्तव्य आहे की या कठीण काळात मला तुमची सेवा केलीच पाहिजे, तुमच्या मदतीला धावून आलंच पाहिजे, भले तुम्ही कितीही नाही म्हणू. तर जयश्री म्हणते की असलं नाटक बंद कर, तू इथून जा, तुझी इथे यायची हिंमत नाही झाली पाहिजे. वसू साफ नकार देत म्हणते की नाही, मी इथून कुठेही जाणार नाही, जोपर्यंत आकाशराव स्वतः घरी येऊन मला जा म्हणत नाहीत तोपर्यंत मी इथेच तुमची सगळ्यांची काळजी घेत थांबणार. माधवराव तिथे येतात आणि म्हणतात की वसुंधरा हे सगळं काय लावलेस? वसू म्हणते की बाबा माफ करा, पण मी इथून कुठेसुद्धा जाणार नाही. तेव्हा जयश्री म्हणते की बरं ठीक आहे, आता मला सुद्धा बघू देच. आकाश आल्यावर सगळ्यात आधी तो तुला घराबाहेर काढेल, शब्द आहे माझा, आणि तू जेव्हा या घराबाहेर जाशील ना तेव्हा सगळं गोडाधोडाचं जेवण करेन, असं म्हणून ती तिथून निघून जाते. वसुंधरा म्हणते की बरं ठीक आहे, मी माझं आवरते, फ्रेश होते आणि जेवणाचं बघते, असं म्हणून ती तिथून निघून जाते. घरातल्या सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं की आता काय करायचं पुढे. वसुंधराला परत घरात बघून ते लोक खूप शॉक होतात. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.